तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून दररोज नवीन चालू आणि ताज्या घडामोडी सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील.
परभणी येथील घटनेच्या निषेधार्थ आज मालेगावात उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाशजी लोंढे यांच्या आदेशाने व दिलीप अण्णा अहिरे यांच्या मार्गदर्शनाखाली Republican Party of India Athawale गटाच्या पदाधिकारी तथा शिष्टमंडळाने अप्पर जिल्हा अधिकारी कार्यालयात मोर्चा काढत निवेदन सादर केले. निवेदनात म्हटले आहे की परभणी येथे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाजवळील भारतीय संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना करण्यात आली असून हे कृत्य माथे फेरुणे हेतू पुरस्कृत केले असून यामागे जातीवादी वृत्तीचा समावेश असल्याची दाट शक्यता आहे. तसेच पोलीस प्रशासनाची भूमिका ही देखील संशयास्पद आहे. भारतातील विविध संप्रदाय, पंथ, धर्म यांना एकत्रित लोक हे फक्त आणि फक्त भारतीय संविधानामुळेच आहेत. त्यामुळे आरोपी याची कसूर सखोल चौकशी करून त्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात यावा, तसेच त्यामागचा सूत्रधार नेमका कोण आहे याबाबत चौकशी करण्यात यावी. तसेच आंबेडकरी जनतेवर काही गुन्हे दाखल झाले असून सदर सर्व गुन्हे मागे घेण्यात यावे, अशी मागणी Republican Party of India Malegaon शहराच्या वतीने अप्पर जिल्हाधिकारी मालेगाव यांच्याकडे करण्यात आली आहे. यावेळी निवेदन देताना Republican Party of India Athawale गटाचे उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष वाल्मिकराव सोनवणे, शहराध्यक्ष विकास दादा केदारे, युवा शहर अध्यक्ष सुशील भीमराव उशिरे, मिलिंद प्रभाकर अहिरे, सुनील शिंदे, राजू पिंपळे, विकास अहिरे, जितू बोरसे, सचिन गायकवाड, राजेश पटाईत, विजू गंगावणे, सतीश उशिरे आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
जे गंधकृत्य केलेले आहे मनोरुग्णांनी, त्याचा आम्ही जाहीर निषेध रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया याच्या वतीने मालेगाव शहर व मालेगाव तालुका याच्या वतीने आम्ही आज जाहीर निषेध करतोय. आणि प्रशासनाला आमची एक मागणी आहे की अशा मनोरुग्णांना कठोर कारवाई करावी, यांच्यावर देशद्रोहीचा गुन्हा दाखल करा, ही अशी आमची मागणी पण आहे. आणि पुढील वाटचालीस आम्ही सगळे युवा ज्येष्ठ नेते आम्ही गृहमंत्र्यांचीही भेट घेऊ, या विषयामध्ये मुख्यमंत्र्यांची भेट घेऊ, यांच्याशीही निवेदन देऊ यांना आणि यांच्या अशा मनोरुग्णांवर कठोर कारवाई करावी आणि अशा मनोरुग्णांशी यांना देशद्रोहीच्या गुन्ह्याखाली घेऊन यांच्यावर कठोर कारवाई करावी. जय भीम.
काही महिला आहेत, महिलांना सुद्धा अटक केलेली आहे.
ते गुन्हे मागे घेण्यात यावे, ही आमची सर्व मागणी आहे.
सर्व गुन्हे मागे घेण्यात
हे कृत्य केलेले आहे संविधानबद्दल, संविधान हातात घेऊन ते एका माणसं एका माणसाने संविधानाची विटंबना केली. विटंबना झाल्यावर त्या माणसाला मनोरुग्ण दाखवलं. मग मनोरुग्ण आहे तर मग हा कोणत्या दवाखान्यात, हॉस्पिटलमध्ये उपचार घेत होता, त्याचं काही दिलं नाही. दुसरी गोष्ट, हा दवाखान्यात होता किंवा नाही होता हा विषय गौणच आहे, परंतु या संविधानाचा अपमान करण्यासाठी मनोरुग्ण माणसाला हे कसं समजलं की बा
परभणी येथे संविधानाबद्दल जे कृत्य मनोरुग्णांनी केलंय त्याचा तर आम्ही आज जाहीर निषेध केलाच आहे, परंतु त्याच्यावर कठोर कारवाई करावी याच्यासाठी निवेदन दिलं. आणि दुसरा विषय हा की जो दलितांवर गुन्हे दाखल केलेला आहे प्रशासनाने, ते तत्काळ मागे घ्यावे, नाही तर याच्यासाठी आम्ही मालेगाव तालुका व शहर पूर्ण रिपब्लिकन पार्टी आम्ही आंदोलनही छेडू शकतो. पूर्ण महाराष्ट्रभर आमचं आंदोलन चालेल. तर तत्काळ यांनी ज्याही दलित महिला असतील, दलित कार्यकर्ते आहेत, यांच्यावर जेही गुन्हे दाखल झाले आहेत ते तुरंत मागे घ्यावे, असे हे निवेदन आम्ही साहेबांना दिलेलं आहे. आणि अजून आम्ही मुख्यमंत्री साहेबांकडेही जाऊ, त्यांनाही देऊ. हा, गृह मंत्रालयासह. जय भीम.